बघा, हे गव्हर्मेंट ह्या लोकांना स्टेशनच्या बाजूला एक असे दुकानं देतो आणि नंतर ही लोक त्या दुकानांना हे असे भाड्याने देतात. म्हणजे गव्हर्मेंटचा फायदा ज्या लोकांना होतो ते लोक तिथं धंदा करत नाही आणि दुसरेच येऊन तिथे कोणतरी धंदा करतात. जसं की साऊथ इंडियन झाले, हे फुटवेअरवाले मॉमेडियन झाले. हे सर्व मॉमेडियन लोकांनी आता हे हे अशी जी दुकानं आहेत ही मस्तपैकी स्वस्त्यामध्ये त्या मालकांना वाटून घेतलं. आता इथे कनिका कटलरी आणि तिथं खाली बघा काय चाललंय, तर तिथं तो वडेपाव आणि हे तळते. आणि दुसरी गोष्ट, हा जो आहे संत रविदास फुटवेअर, ह्यांनी हा दुकान जो आहे तो मॉमेडियनला एका दिलेला आहे. असं सर्व ही दुकानं इथे काबीज केलेली आहेत. त्याच्यावर गव्हर्नमेंटने लक्ष ठेवलं पाहिजे की ही दुकानं ह्या लोकांना तुम्ही देता, एक सहानुभूती म्हणून देता आणि त्याचा हा गैरवापर ही लोकं करतात. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे सर्व ठाणे स्टेशनच्या बाजूला हो-, होत आहे, ते आपल्या लक्षात येत नाही. तर ठाणे स्टेशनच्या संपूर्ण बाजूला जर तुम्ही बघितलं, पूर्णपणे ही जी दुकानं आहेत ही सगळी, ही पूर्ण दुकानं जी अशीच गव्हर्नमेंटने त्यांना अपंग लोकांना दिली होती आणि ते सर्व ह्या बाहेरचे जे लोक आहेत त्यांनी अशीच त्यांना भाड्याने दिलीत आणि स्वतः तर ते धंदा करतच नाही. सरकार पण हा जास्तीत जास्त व्हिडिओ जाऊ द्या आणि ह्या सर्व लोकांची चौकशी करावी आणि यांचे ताबडतोब लायसन्स आणि हे सगळं रद्द करावं, हीच नम्र विनंती.